नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं Seven Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. योग्य वेळेत आणि योग्य वयात लग्न ठरणे आणि लग्न होणे ही काळाची गरज आहे आणि ही गोष्ट लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने एक वधूवर सूचक केंद्र त्यावर काम करत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याबद्दलच अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. माळी vadhu var melava जुलै दोन हजार चोवीस. या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात वधूवरांच्या करिअरमुळे किंवा कुटुंबातील अडचणींमुळे आणि सर्वात महत्त्वाचं वधूवरांच्या अपेक्षांमुळे कांदेपोह्याच्या कार्यक्रमात किती अडथळे येतात हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पण माळी समाजातील वधूवरांना लवकरात लवकर सुयोग्य jodidar मिळावा या हेतूने व्ही एस matrimony विवाह स्वप्नपूर्ती ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून ऑनलाईन आणि ऑफलाईन वधूवर मेळावे आयोजित करत आली आहे. अजूनपर्यंत त्यांनी एक्क्याण्णव ऑनलाईन वधूवर मेळावे आणि एकवीस ऑफलाईन वधूवर मेळावे घेतले आहेत. काही दिवसांपूर्वीच याच संस्थेने एक शंभर टक्के विनामूल्य माळी वधूवर मेळावा आयोजित केला होता आणि त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर कव्हर केलीच होती. पण पुन्हा एकदा लोकांच्या आग्रहाखातर ह्याच संस्थेने परत एक शंभर टक्के विनामूल्य माळी वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा आहे येत्या एकतीस तारखेला म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार चोवीस. मेळाव्याची वेळ आहे संध्याकाळी आठ वाजता. माळी समाजातील सर्व वधूवरांसाठी हा राज्यस्तरीय वधूवर मेळावा खुला आहे. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे झिरो, कारण हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आहे. या मेळाव्याचे ठिकाण आहे तुमच्या घरीच, कारण हा ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही घर बसल्या तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर लॉग इन करून हा मेळावा अटेंड करू शकता. तुम्ही जर हा वधूवर मेळावा अटेंड करण्यात इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच व्हॉट्सॲपद्वारे तुमचा बायोडेटा आणि फोटो पाठवा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.